माधुरीताईचे मी मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन जी खरंच काय सत्य परिस्थिती आहे, ही संगीता वानखेडे कशी बाई आहे. आत्ता खूप घाण शिवाय येतात तोंडात, पण माझे काही मावळे आहेत, महाराजांचे भक्त आहेत, त्यांचं असं म्हणणं असतं की महाराजांच्या समोर शिवीगाळ, म्हणून आत्ता मी महाराजांच्या समोरच बसलेली आहे, ॲक्च्युली ऑफिसमध्ये आहे, त्यामुळं मी कुठलाही वाईट घाण शब्द बोलणार नाही. आणि ती बाई ते बोलायच्या लायकीची नाहीच आहे. सगळ्यात घाण शब्द तिला वापरले तर त्याच्यापेक्षा घाण ती बाई आहे, संगीता वानखेडे बाई, हिच्यावरच बोलायले. तर माधुरीताईंनी जे सगळं सत्य बाहेर आणलं, उघडकीस आणलं, कारण वेळोवेळी ही बाई जरांगे पाटलांवर आरोप करत होती. तर त्याच्यातली एक जी महिला म्हणजे एक ज्या ताई होत्या त्या जरांगे पाटलांच्या पहिलेपासूनच्या समर्थक होत्या. हे संगीता वानखेडेची त्या ताईची मैत्री झाली तेव्हापासून. मग त्यावेळेला तर संगीता वानखेडे त्यांना काही बोलली नाही. जी संगीता वानखेडे सारखं सारखं भुंकून सांगते, सारखं सारखं की जरांगेनं माझ्या घरी बाई पाठवली मा तर बिलकुल नाही, बिलकुल नाही. ही संगीता वानखेडेचीच मैत्रीण असते. आता मला सांगा, आपल्यात समजा आता माझी एखादी मैत्रीण राष्ट्रवादीची असू शकते, एखादी भाजपची असू शकते, एखादी शिव, जस त्याची मर्जी आहे. मग ह्या वेगवेगळ्या पक्षाच्या आहेत किंवा एखाद्याला छगन भुजबळ साहेबचं विचार आवडतात किंवा एखाद्याला जरांगे पाटलाचे आवडतात किंवा एखाद्याला त्या संगीता वानखेडेचे आवडतात. मग एखाद्या बाईला संगीता वानखेडेचे विचार आवडतात किंवा एखादीला जरांगे पाटलांचे. मग आपण तिघं अलग विचाराचे आहेत म्हणून आपण मैत्री तोडत नाही, हा विषय आहे. मग तसं ही मैत्रीण होती हिची, नंतर झालेली मैत्रीण होती, हे माधुरीताईंनी क्लिअर क्लिअर सांगितलं. आणि दुसरी गोष्ट, आता संगीता वानखेडे काही गुन्हे आहेत का नाही ही बघायच्या आधी, किंवा समोरची व्यक्ती खरंच गुन्हेगार आहे का, समोरची व्यक्ती खरंच कशी आहे ही बघायच्या आधी आता माधुरीताईंनी त्यांचं वैयक्तिक सांगितलं. माधुरीताईची आणि संगीता वानखेडेची ओळखसुद्धा नव्हती बरं का. तिला फेसबुकला कुणीतरी सुपारी दिली माधुरीताईला घाण शिव्या द्यायची. मग आता विचार करा, ह्या बाईचा मेंदू किती सडेल आहे. सोशल मीडियावर एखाद्याला शिव्या द्यायची सुपारी आली की मग ती बाई समोरची खरी आहे का खोटी आहे ही बघायच्या आधीच तिला विनाकारण शाब्दिक मानहानी करणं हे किती पतियोग्य होतं. आणि माधुरीताईंनी ते स्पष्टीकरण क्लिअर क्लिअर दिलेलं आहे, क्लिअर क्लिअर की संगीता वानखेडेंनी बायकांना कसा त्रास दिला, संगीता वानखेडे बायकांना कशा अपशब्दात बोलते, तिनं बायकांना. आणि माधुरीताई जेव्हा आंदोलन उभं करतील त्यावेळेला मी खरंच मी स्वतःही तिथं असणार आहे अर्ज द्यायला, कोणत्याची महिला संघटना असू देत नाही तर. आणि जेव्हा देवेंद्र फडणवीस ह्या तिच्या आंदोलन, तिचं वैयक्तिक आंदोलन आहे आणि तिनं जे पेरती तीच उगवतं आणि तिच्या पुरीला बोलल्याला तिला एवढा राग येतो. मग आता त्या माधुरीताई सांगत्यात त्यांच्या ग्रुपमधल्या कितीतरी पुरींना तिनं अशी बोललेली आहे. हेच नाही, जरांगे पाटलांच्या पुरीवर सुद्धा तिनं किती बोललेली आहे.
आणि पुरींचं सोडा, आपण पण कुणाच्या तरी पुरी आहेत, मी पण कुणाची तरी मुलगी होते, कुणाची तरी बहीण, कुणाची तरी बायको. माधुरीताईनं खूप छान स्पष्टीकरण दिलं एका वाक्याचं की तिनं आणखीन एक कोणत्या तरी ताईंना म्हणजे महिलेला बोललेले आहे. त्या महिलेला दोन सुना आहेत, त्या महिलेला नवरा आहे, कुटुंब आहे, पण ह्या बाईला नवराच नाही. ही बिनयसनीचं मोकार जनावर आहे. कसं असतं माहिती आहे का, जनावर आटुक्यात येईना गेलं, आळावात येईना गेलं, त्या जनावराच्या नाकात येसन घालतेत. ह्या जनावरानं येसन तवाच तोडून टाकली. असंच मोकार फिरतंय दुसऱ्याच्या बायकांचं चारित्र्यावर डाग उडवत, हे करत ते करत. कसं येसन असलं म्हणजे हे आटुक्यात राहिलं असतं विनाकारण. आणि तुम्ही आवर्जून आज माधुरीताईची जी लाईव्ह आहे, मी पब्लिकला सांगते, आवर्जून माधुरीताईची लाईव्ह बघा. म्हणजे ती जी बाई आहे त्या बाईनं काय बायकांना त्रास दिला, काय चाळे केले, आणि हा जो सोशल मीडियावरचा हिनं ज्या ग्रुपला जरांगे पाटलांचा ग्रुप म्हणून नाव देती तो ग्रुप कसा तयार झाला, ही सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर तुम्ही आवर्जून बघा. कोणतरी आलेलं आहे वाटते ऑफिसमध्ये, बघते नंतर बोलूयात.